हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण मार्केटमध्ये मिळतात अगदी त्या पद्धतीचे खस्ता समोसा पाहणार आहोत, अगदी घरच्या घरी आणि मस्त असा ताजा ताजा मसाला करून आपण हे समोसे तयार करणार आहोत. अगदी समोस्यासारखेच अगदी समोसे दिसणार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवरती कुकरला बटाटे लावलेले आहेत. इथे मी 0.75 किलो प्रमाणात बटाटे घेतलेले आहेत. त्यासाठी इथे मी 3 वाट्या भरून मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. इथं 3 वाट्या मैदा मी चाळून घेतलेला आहे एका परातीमध्ये घेऊन. यामध्ये आता आपल्याला पाव वाटी भरून बारीक रवा घ्यायचा आहे. तर इथं मी बारीकच रवा वापरलेला आहे. बारीक रवा नसेल तर थोडासा मिक्सरवर फिरवून घातला तरीसुद्धा चालेल. तर 1 चमचा भरून ओवा घेतलेला आहे. आता हातावरती थोडासा क्रश करून घ्यायचा. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि ज्या वाटीने आपण मैदा मोजलेला आहे त्याच वाटीने इथं मी पाव वाटी भरून साजूक तूप घातलेलं आहे. इथं आपल्याला तूप गरम न करताच वापरायचं आहे. या पद्धतीने जर आपण तुपाचा वापर केला तर आपले समोसे एकदम मस्त असे खस्ता होतात, अगदी खुसखुशीत त्याची लेयर छान तयार होते. तर शक्यतो तुपाचाच वापर करायचा आहे, तेल वापरायचं नाही. तर या पद्धतीने मी यामध्ये तूप घातलेलं आहे. तुपाचं प्रमाण थोडंसं कमी अधिक करू शकता. तर इथं आपली मस्त अशी मूठ तयार होते. पिठाला छान असं तूप चोळून घेतल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर याची कणिक मळून घ्यायची आहे. इथं आपल्याला अजिबात पातळ कणिक मळायची नाही, तर अगदी थोडं थोडं पाणी घालून मी घट्टसर कणिक मळून घेतलेली आहे. या पद्धतीने ही कणिक छान मळून झालेली आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून ही आपल्याला अशीच भिजत ठेवायची आहे. इथं मी 20 ते 25 मिनिट ही अशीच कणिक भिजत ठेवणार आहे. आपली कणिक भिजत आहे तोपर्यंत आपले बटाटेसुद्धा छान असे उकडलेले आहेत. इथं मी बटाटे उकडून सोलून घेतलेले आहेत. आता आपल्याला याचा मसाला बनवायचा आहे. तर इथं मी 2 चमचे भरून बडीशेप, 2 चमचे भरून धने, 1 चमचा भरून जिरे आणि 10 ते 11 इथं मी काळी मिरी घेतलेली आहेत. हा मसाला करून जर तुम्ही समोसे केले तर अगदी मार्केटसारखे आपले हे समोसे तयार होतात. तर इथं मी हा मसाला छान असा मंद गॅसवरती भाजून घेतलेला आहे. इथं एकदम मंद गॅसवरतीच भाजायचा आहे. इथं आपला मसाला छान असा भाजून झाला. इथं मी ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेतला. नंतरनं इथं मी एका खलबत्त्यामध्ये हा जाडसर असा कुटून घेतलेला आहे. या पद्धतीने आपल्याला हा मसाला तयार करायचा आहे. तर आता आपल्याला आलू मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये 2 ते 2.5 पळी भरून आपलं तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला इथं गॅस एकदम बारीक करायचा आहे. यामध्ये आपण जो मसाला तयार करून घेतला तो छान असा मंद गॅसवरती परतून घ्यायचा आहे. इथं गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची याची काळजी घ्यायची आहे. आपला हा मसाला अजिबातसुद्धा करपून द्यायचा नाही. इथं मी अर्धा इंच आलं खिसून घेणार आहे. तुम्ही आलं आणि हिरव्या मिरचीचं वाटण केलं तरीसुद्धा चालेल. तर इथं मी आलं खिसून घेतलेलं आहे. आलंसुद्धा 2 ते 3 मिनिट छान असं छान परतून घ्यायचं आहे. अगदी गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे. यामध्ये इथं मी 3 ते 4 हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतले. तर इथं मी मिरची अगदी थोडीशीच वापरलेली आहे. आपल्याला यामध्ये मसाले वापरायचे आहेत, त्यासाठी इथं मी 2 ते 3च हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. आता आपल्याला हा मसाला छान असा मंद गॅसवरती परतून झाल्यानंतरनं यामध्ये आपल्याला हातानेच मॅश करून बटाटे घालायचे आहेत. या पद्धतीने मी हे सर्व बटाटे हातानेच मॅश करून घेते. या पद्धतीने मी हे सर्व बटाटे हाताने मॅश करून घेतलेले आहेत. यामध्ये आता आपल्याला मसालेसुद्धा घालायचे आहेत. तर इथं मी 2 चमचे भरून नाश्त्याच्या चमच्याने आपण इथं 2 चमचे भरून लाल मिरची पावडर, 1 चमचा भरून गरम मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा भरून इथं आमचूर पावडर घातलेली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आमचूर पावडर नक्की घाला, याने टेस्ट अगदी मार्केटसारखी छान अशी आपल्या समोस्याला येते. इथं भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आता व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊया, म्हणजे खाली जो आपला मसाला आहे तो अजिबात करपणार नाही. यासाठी मी एकदा मिक्स करून घेते. नंतर यामध्ये आपल्याला फ्रोझन मटार घालायचा आहे. या पद्धतीने मी हा सर्व मिक्स करून घेतलेला आहे मसाला. आता यामध्ये साधारण 1 वाटी भरून फ्रोझन मटार घेतलेला आहे. हा मटारसुद्धा यामध्ये छान असा मिक्स करून 3 ते 4 मिनिटांसाठी हा छान असा परतून घ्यायचा आहे बटाटा. आता आपली ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. अगदी 3 ते 4 मिनिट छान असं परतून आपण गॅस बंद करून ही भाजी अशीच थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. आपली भाजी तयार झालेली आहे आणि आपलं पीठसुद्धा छान असं भिजलेलं आहे. तर आता परत एकदा छान असं मळून घेऊया. याचे उंडे करून घ्यायचे या पद्धतीने. तर इथं मी या सर्व कणकीचे असे उंडे करून घेतलेले आहेत. आता इथं मी याची छान अशी पारी लाटून घेणार आहे.
या पद्धतीने आपल्याला लांबट आकाराचीच याची पारी लाटून घ्यायची. इथं या एका पारीमध्ये आपल्याला 2 समोसे तयार करायचे आहेत. या पद्धतीने मी हे असे आपल्याला ही पारी लाटताना खूप जाडही नाही किंवा एकदम पातळही लाटायची नाही, तर अगदी चपाती लाटतो त्यापेक्षा थोडीशी किंचित जाडसर ठेवायची आहे. या पद्धतीने मी याला पाणी लावून घेतलेलं आहे आणि याचा कोन तयार करून घेतलेला आहे. व्यवस्थित असं हाताने चिटकवून याचा कोन तयार करून घ्यायचा. हातावरती असा कोन घ्यायचा आणि यामध्ये आपलं बटाट्याची जी आपण भाजी तयार करून घेतली ती यामध्ये भरायची आहे. तर साधारण मी 1 ते 1.5 चमचा भरून यामध्ये भाजी भरून घेते. तर इथे पहा, मी 1.5 चमचा भरून ही भाजी घेतलेली आहे. आता आपल्याला वरच्या साईडला सुद्धा परत पाण्याचं बोट लावून घ्यायचं आणि या पद्धतीने इथं आता मी हा सामोसा चिटकवून घेणार आहे. आता आपल्याला याला थोडंसं चिटकवून इथं एक दुमड मारायची आणि या पद्धतीने असंच आपल्याला हे छान असे समोसे चिटकवून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला हे सर्व समोसे तयार करून घ्यायचे आहेत. अगदी मार्केटमध्ये मिळतात ना, अगदी त्या पद्धतीचेच आपले हे समोसे तयार होतात. या पद्धतीने मी ही बाकीचे सुद्धा समोसे तयार करून घेणार आहे. तर इथे मी गॅसवरती कढई तापत ठेवून त्यामध्ये भरपूर असं तेल वतून तापटण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे. तर आपल्याला खूप कडकडीत तेल न तापवता अगदी मंद गॅसवरतीच आपल्याला हे समोसे तळून घ्यायचे आहेत. तर इथं अगदी मंद गॅसवरतीच मी एका वेळेस 3 समोसे या तेलामध्ये सोडणार आहे. तर इथं गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही, तर अगदी मंद गॅसवरतीच आपल्याला समोसे मस्त खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आपण जर मोठ्या गॅसवरती समोसे जर तळले तर ते आतून कच्चेच राहतात आणि वरून फक्त त्याचा कलर चेंज होतो. त्यासाठीच आपल्याला मंद गॅसवरतीच समोसे उलटपलट करत छान असे तळून घ्यायचे आहेत. अगदी मार्केटमध्ये मिळतात अगदी त्या पद्धतीचाच कलर छान येतो आणि खायलासुद्धा एकदम टेस्टी असे तयार होतात. या पद्धतीने मी हे समोसे चाळणीवरती काढून घेते. या पद्धतीने तुम्हीसुद्धा या माझ्या पद्धतीने एकदा समोसे नक्की तयार करून पहा. याच पद्धतीने मी दुसरीसुद्धा बॅच तयार करून घेतलेली आहे. तर तुम्हीसुद्धा छोटी मोठी घरी पार्टी असेल तर या पद्धतीने नक्की करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तर इथं मस्त असे समोसे आपले तयार झालेले आहेत. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री.